गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरात समता वाईन शॉप समोर मित्रांमध्ये मारामारी होऊन यातील विशाल लोकरे याचा ट्रॅक्टरखाली सापडून मृत्यू झाला होता. तिघांच्या विरोधात हत्येचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणी सागर वाघमारे, यश चौगुले, संतोष मनोळे यांना न्यायालयात आज हजर केला असता न्यायालयानं तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. इचलकरंजी शहरात संतमाळा परिसरात राहणारे सागर वाघमारे, यश चौगुले, संतोष मनोळे हे तिघे मित्र एका बारमध्ये दारू पिण्यासाठी गेले होते. त्याच ठिकाणी विशाल लोकरे आणि त्याचा मित्र सुनील तोडकर तिथं आले होते. पाच जणांमध्ये त्या ठिकाणी वाद झाला. तिथून निघून गेल्यानंतर पुन्हा उत्तम प्रकाश चौकात असणाऱ्या समता वाईन शॉपसमोर सागर वाघमारे, यश चौगुले, संतोष मनोळे हे पुन्हा या ठिकाणी दारू घेण्यासाठी आले होते. याच ठिकाणी विशाल लोकरे आणि अनिकेत तोडकर हे सुद्धा दारू घेण्यासाठी आले होते. या ठिकाणी पाच जणांमुळं पुन्हा वाद निर्माण झाला. वादाचं रूपांतर हाणामारीत झालं. या वादावादीत विशाल लोकरे याला मारत असताना यातील सागर, यश आणि संतोष यांनी त्याला समोरून येणाऱ्या ऊसाच्या ट्रॅक्टरखाली ढकलून दिलं. त्यामध्ये विशाल लोकरे जखमी झाला. उपचारासाठी त्याला नेत असताना त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. या प्रकरणी सागर वाघमारे, यश चौगुले, संतोष मनोळे या तिघांच्या विरोधात गावभाग पोलीस ठाण्यात हत्येचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. तिघांना न्यायालयात हजर केला असता आज न्यायालयानं तीन दिवस पोलीस कोठडी सुनावली आहे. अधिक तपास गावभाग पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रमोद शिंदे करत आहेत.